प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण congress पक्षाला फुटीचं ग्रहण या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. विधान परिषद निवडणुकीमध्ये धक्कादायक निकालाची नोंद झालेली आहे. महाविकास आघाडीचे तिसरे उमेदवार भाई जयंत पाटील यांचा पराभव झालेला आहे. vidhan parishad निवडणुकीमध्ये महायुतीच्या महायुतीचे आमदार फुटतील आणि यामध्ये प्रामुख्याने ajit pawar गटाचे आमदार फुटतील अशा प्रकारची चर्चा ही सातत्याने ऐकायला मिळत होती. परंतु विधान परिषद निवडणुकीचा निकाल अगदी बारकाव्याने पाहिला तर असं दिसतंय की ajit pawar यांनी महाविकास आघाडीची पाच मतं आणि यामध्ये प्रामुख्याने congress पक्षाची पाच मतं आपल्याकडे वळवण्यात ते यशस्वी ठरलेले आहे. म्हणजे एक प्रकारे vidhan parishad निवडणुकीत ajit pawar यांचा पक्ष फुटण्याऐवजी महाविकास आघाडीची मते फुटली आणि यामध्ये प्रामुख्याने congress पक्षाची मतं फुटली. congress पक्षाची पाच ते आठ मते फुटली असल्याची चर्चा या vidhan parishad निवडणूक निकालानंतर होताना दिसते. congress पक्षाने vidhan parishad निवडणुकीमध्ये एकच उमेदवार उतरवला, तो उमेदवार म्हणजे प्रज्ञा सातव. प्रज्ञा सातव यांना पंचवीस मते मिळाली. निवडून येण्यासाठी तेवीस मतं मिळणं गरजेचं होतं, त्यामुळं प्रज्ञा सातव यांचा पहिल्या पसंती क्रमाच्या मतदानावरतीच खरं तर विजय झाला. uddhav thackeray गटाने मिलिंद नार्वेकर, uddhav thackeray यांचे विश्वासू सहकारी यांना मैदानात उतरवलं. मिलिंद नार्वेकर यांना पहिल्या पसंतीची बावीस मते मिळाली, तर जयंत पाटील यांना पहिल्या पसंतीची केवळ बारा मते मिळाली. ही जी बारा मते मिळालेली आहेत ती sharad pawar यांच्या राष्ट्रवादी congress पक्षाची आहेत असं सध्या तर दिसून येत आहे. म्हणजे एक एक प्रकारे महाविकास आघाडीमध्ये congress पक्षाची त्याचबरोबर महाविकास आघाडीला समर्थन देणाऱ्या छोट्या पक्षांची ही मते फुटल्याचं दिसत आहे. यामध्ये प्रामुख्याने समाजवादी पक्ष असेल, एम I am असेल, या पक्षांची मते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, परंतु ती अपेक्षा मात्र फोल ठरली. congress पक्ष खरं तर चुकांमधूनही शिकत नाही हे या निवडणूक निकालानंतर आपल्याला पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. congress पक्षामध्ये गटतट हे नवीन नाही, परंतु लोकसभा निवडणुकीत जे यश congress पक्षाला मिळालं ते यश congress पक्षाला सध्या पचताना दिसत नाही किंवा त्या यशाच्या आनंदातून congress पक्ष अजून बाहेर आल्याचा दिसत नाही.
जे फुटीर मतदार आहेत ये किंवा जे फुटीर आमदार आहेत त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई केली जाईल आणि त्यासाठी कोणत्याही कमिटीची नियुक्ती केली जाणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी केलेलं आहे. अर्थातच विधान परिषद निवडणुकीच्या निमित्तानं congress पक्षाला आप आपल्या पक्षातील निष्ठावंत आणि फुटीर ओळखण्याची संधी यामुळे मिळाली. परंतु सध्या राज्यामध्ये महाविकास आघाडीला एक पोषक असं राजकीय वातावरण आहे आणि या वातावरणाचा फायदा उठवण्यासाठी स्वतः sharad pawar आणि uddhav thackeray हे प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु ज्या पद्धतीनं congress ऍक्टिव्ह पाहिजे होती तसा ऍक्टिव्हपणा किंवा त्या पद्धतीनं सक्रियता काँग्रेसमध्ये दिसत नाही. विधान परिषद निवडणुकीच्या निकालातून जो एक धडा congress पक्षाच्या नेतृत्वाला मिळालेला आहे त्यानंतर तरी congress पक्ष सुधरेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी किमान विधान परिषद निवडणुकीतील विजयाने महायुतीला एक त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे किंवा त्यांना एक बूस्टर डोस मिळालेला आहे. अर्थातच विधान परिषद निवडणूक ही आमदारांमधून म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदार हे विधानसभेचे आमदार असतात आणि ते विधानसभेचे विधान परिषदेचे आमदार निवडत असतात. विधान परिषदेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक ही पूर्णतः वेगळी आहे. विधानसभेची निवडणूक ही जनतेमधून होत असते आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष असो किंवा महायुती असो यांचा दारुण पराभव झालेला आहे. म्हणजे एक प्रकारे महाविकास आघाडीला जनतेने स्वीकारलेलं आहे, परंतु अजूनही राजकीय गणितांची जुळवाजुळव करण्यात किंवा मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांचं समर्थन मिळवण्यात mahavikas aghadi अपयशी ठरत आहे. अर्थातच विधान परिषद निवडणूक म्हटलं की घोडेबाजार आलाच, परंतु निवडणुकीच्या राजकारणामध्ये विचार, निष्ठा, आयडियोलॉजी याही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीच्या ज्या पद्धतीची राजकीय परिस्थिती सध्या तर दिसत आहे ते पाहता पक्षाची फोड्या पक्षाची फोडाफोडी असेल किंवा विधान परिषद निवडणुकीतील असणारा घोडा बाजार असेल किंवा एकंदरीत आमदारांची वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य असतील, सत्ताधारी पक्षाचा अहंकार असेल, यामुळे कुठेतरी महाराष्ट्रातील जनता ही नाराज दिसत आहे. जर काल महायुतीच्या विजयानंतर सोशल मीडियामध्ये ज्या कमेंट पाहायला मिळाल्या त्या कमेंटचा अगदी बारकाव्याने विचार केला तर महायुतीच्या बाजूनं निगेटिव्ह कमेंट ह्या जास्त दिसत आहेत. याचा अर्थ काय तर जमिनीवरती म्हणजेच प्रत्यक्षात जनतेमध्ये अजूनही महायुतीच्या विरोधात तीव्र नाराजगी आहे. कारण महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, अशा महत्त्वाच्या समस्या या समस्या सोडवण्यास सरकार इच्छुक दिसत नाही. वेगवेगळ्या रोजकी वेगवेगळ्या लोकप्रिय घोष घोषणांची एक प्रकारे अनाउन्समेंट जरी सरकारने केलेली असली आणि एकंदरीत या घोषणांद्वारे जनतेचा रोष कमी करण्याचा प्रयत्न किंवा नाराजगी कमी करण्याचा प्रयत्न जरी eknath shinde यांच्या सरकारचा असला तरी सुद्धा या घोषणा जमिनीवरती आणि किती उतरतात किंवा लोकांना त्याचा प्रत्यक्ष फायदा किती मिळतोय याबद्दल खरं तर वेगवेगळे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. म्हणजे एक प्रकारे जनतेच्या दरबारात महाविकास आघाडीला न्याय मिळालेला आहे, परंतु मात्र अजून सुद्धा राजकीय आघाडीवरती आणि एकंदरीत आमदारांच्या पाठबळामध्ये किंवा आमदारांच्या संख्येबळाचा विचार करता अजूनही महायुती ही प्रभावी वाटत आहे. जरी विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचा पराभव झाला असला तरी सुद्धा या पराभवातून महाविकास आघाडीला बरंच काही शिकता येऊ शकतं. महाविकास आघाडीमध्ये समन्वय वाढवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमधील समन्वय दिसून आला नाही, तर महाविका महायुतीमधील समन्वय हा दिसून आलेला आहे. त्यामुळं विधान परिषद निवडणुकीने महायुती आणि महाविकास आघाडीला एक चांगलाच धडा खरं तर दिलेला आहे. जर एकत्र राहिला, एकत्र लढला आणि एकंदरीत जनतेचे प्रश्न किंवा जनतेच्या अडीअडचणी यांना घेऊन लढला तरच येणारी विधानसभा निवडणूक ही महायुती आणि महाविकास आघाडीला पोषक असू शकते. जरी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला विजय मिळाला असला तरी सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्या विजयाची पुनरावर पुनरावृत्ती करणं किंवा लोक विधानसभा निवडणुकीत विजय मिळवणं महाविकास आघाडी सुद्धा महाविकास आघाडीसाठी सुद्धा सोपं नाही. त्यामुळे एकंदरीत सर्व गोष्टींचा विचार करता congress पक्षाला विधान परिषद निवडणुकीमध्ये जो धडा मिळालेला आहे त्या अपयशातून congress पक्ष नक्कीच काहीतरी शिकेल अशी असं चिन्ह सध्या तरी दिसतंय. राहुल गांधी यांचा उद्या महाराष्ट्र दौरा होणार आहे आणि या दौऱ्यात राहुल गांधी पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होणार आहेत. राहुल गांधी यांच्याविषयी देशभरामध्ये आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सुद्धा सकारात्मक वातावरण आहे. त्याचा फायदा जर congress पक्षाला उठवायचा असेल आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं एक नंबरचा राजकीय पक्ष म्हणून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत समोर यायचा असेल तर अर्थातच congress पक्षाला आपल्या संघटनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल करावे लागतील आणि एकंदरीत फुटीर लोकांना ओळखून त्यांना लवकरच खाड्यासारखं बाहेर फेकावं लागेल, अन्यथा वेळ निघून गेल्यावरती उपाय करण्यात अर्थ नाही. म्हणजे या विधान परिषद निवडणुकीने congress पक्षाला एक चांगला धडा दिलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.